नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्वप्रथम सर्व शेतकरी बांधवांना खरीप हंगामाच्या हार्दिक शुभेच्छा. आता सगळीकडे पाऊस पडायला लागलाय आणि सर्व शेतकरी बांधवांची पेरणीची धावपळ चालू झाली आहे. अशा याच्यामध्ये जर आपण मुख्यतः आपल्या भागाचा विचार केला तर कापूस आणि सोयाबीन हे मुख्य आपल्याकडचे पीक आहेत. परंतु जेव्हा आपण याची लागवड करतो तेव्हा आपल्याला बऱ्याच समस्यांना पण सामोरे जावं लागतं. ज्याच्यामध्ये आपण जेव्हा लागवड करतो त्यावेळेस त्याचं उगवणीचं प्रमाण आपल्याकडे बरेचदा खूप कमी असतं. दुसरं महत्त्वाचं, लागवड झाल्यानंतर सुद्धाही जर पाणी कमी झालं, जास्त झालं तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याकडचे रोपांची मर खूप जास्त होते. आणि तिसरं महत्त्वाचं, सुरुवातीला जी जोमदार वाढ आपल्याला पाहिजे ती वाढ आपल्याला सगळीकडे पाहायला भेटत नाही. अशा परिस्थितीमध्ये झायडेक्स कंपनीच्या झायटॉनिक या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना या सगळ्या समस्यांवर सोल्युशन देतोय. ज्याच्यामध्ये तुम्ही लागवडीच्या वेळेस जर झायटॉनिक नर्सरी किट आणि झायटॉनिक मिनी किट या दोन उत्पादनाचा वापर केला तर तुमच्या उगवण क्षमतेमध्ये तुम्हाला सगळ्यांना फायदा होईल. सोबतच जे मरीचं प्रमाण आपल्याकडे येतं ते पूर्णपणे कमी होईल आणि जे अन्नद्रव्याची उपलब्धता आपल्याला सुरुवातीला पाहिजे ते पूर्णपणे आपल्या पिकाला उपलब्ध होईल. असं जर आपण केलं तर आपल्या रासायनिक खतामध्ये नक्कीच बचत होऊ शकते आणि तुमच्या जे प्रति एकरी जे पिकाचं प्रमाण आहे, जे झाडांचं प्रमाण आहे ते वाढून सुद्धा आपल्या उत्पादनामध्ये भर पडू शकते. तर तुम्हाला चांगल्या उत्पादनासाठी नक्कीच तुम्ही वापर करा झायडेक्सची झायटॉनिक उत्पादने, जे तुम्हाला नक्कीच उत्पादनामध्ये भर देईल आणि तुम्हाला शाश्वत उत्पन्न देईल. धन्यवाद.